मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी बोलणार आहे देवाभाऊ अहो सायबर क्राईम होतोच कसा? देवाभाऊ अहो सायबर क्राईम होतोच कसा? आजकाल मोबाईल वापरणं इतकं कठीण झालेलं आहे. मोबाईल खरं तर हे अत्यंत सुविधाजनक तंत्रज्ञान जे विकसित झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून शहाण्णव पासून मोबाईल भारतामध्ये वापरायला सुरुवात झाली. सतरा अठरा रुपये ज्यावेळेस आउटगोईंग कॉल आणि इन्कमिंग कॉलला सुद्धा एक रुपया दोन रुपये प्रति मिनिट या दरानं ज्यावेळेस पैसे भरले जात होते त्यावेळेस सर्वसामान्य माणूस मोबाईल वापरत नव्हता. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारानं डेटा आणि ह्या गोष्टी स्वस्त होत गेल्या त्यामुळे अगदी शेतमजुरापासून, बांधकाम मजुरापासून, मध्यमवर्गीयांपासून, कोरोना काळात तर विद्यार्थ्यांना सुद्धा मोबाईल घ्यावे लागले कारण ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू झाली. आणि आजकाल तर ऑनलाईन शिक्षण, ऑनलाईन क्लासेस असल्यामुळे सगळ्याच विद्यार्थ्यांकडे अँड्रॉइड फोन आहेत. आणि त्यामुळे मोदींचं जे स्वप्न होतं, आदरणीय पंतप्रधान मोदींनी जे स्वप्न बघितलं होतं की नोटाबंदी झाल्यानंतर मोदीजींनी सगळ्या देशाला आवाहन केलं होतं की तुम्ही डिजिटल करन्सी वापरायला सुरुवात करा. तुम्ही जे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा वेगवेगळी ॲप्स, फोन पे नावाचं ॲप जे पहिलं ॲप विकसित झालं, त्याच्यानंतर आपल्या शासनानं भीम ॲप प्रचारात आणलं, मग त्याच्यानंतर अनेक प्रकारची ॲप्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याचा वापर आम्ही दैनंदिन जीवनामध्ये, गुगल पे सारखा असेल, दैनंदिन जीवनामध्ये आम्ही ट्रान्झॅक्शनसाठी करतो. पण गेले काही दिवस एक हरियाणा राज्यामध्ये एक घटना घडली की तिथे एक पद्मश्री पुरस्कार प्राप्त एक खूप मोठे कारखानदार, अतिशय इमाने इतबारे, ज्यांनी त्या हरियाणाच्या विकासामध्ये ज्यांनी हातभार लावला त्याबद्दल त्यांना पद्म पुरस्कार दिला गेला. त्यांच्यासारख्या माणसाची नऊ कोटी रुपयाला सायबर भामट्यांनी फसवणूक केली. आणि ह्या घटना रोजच्या रोज घडत आहेत. कोणाच्या अकाउंटवरून एक लाख, दोन लाख, पाच लाख, वीस लाख असे पैसे गायब होत आहेत. याशिवाय गेल्या आठवड्याभरामध्ये कोणालाही फोन केला की एक रिंगटोन ऐकायला येते, आपल्याला कुठल्या न्यायालयातून, कुठल्या पोलीस स्टेशनमधून, कुठल्याही सरकारी खात्याकडून जर व्हिडिओ कॉल आला तर तो व्हिडिओ कॉल घेऊ नका, त्याला प्रतिसाद देऊ नका, अशा प्रकारची फोन केला की एक रिंगटोनच्या अगोदर तो आवाज येतो. किंवा व्हॉट्सॲप आणि इतर आपल्या सोशल मीडियावर पण एक मेसेज येतो की एपीके नावाच्या फाईल्सला तुम्ही क्लिक करू नका. हे क्लिक करणं न करणं हे किती अवघड आहे. चुकून सुद्धा म्हणजे स्क्रोल करताना, मोबाईल ऑपरेट करताना एखाद्याला चष्मा असेल, चष्मा लावलेला नसेल, थोडंफार दिसतंय, समोर मोबाईल धरलाय आणि काहीतरी चुकून जरी क्लिक झालं आणि जर त्यांना पैसे सगळेच गायब होणार असतील तर हे यंत्रणा किती असुरक्षित आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे ज्यांना मी नंबरच माझा दिलेला नाही आहे त्या लोकांना नंबर कळतो कसा? मला रोजचे कमीत कमी तीन ते चार कॉल एल आय सी मधून मी अंजली बोलतीये, तुम्हाला अमुक एक पॉलिसी घ्यायची आहे का? मी बजाज अलियान्स मधून बोलतोय, तुम्हाला अमुक एक कर्ज हवंय का? मी I C I C I मधून बोलतोय, तुम्हाला नॉन गॅरंटर डॉक्टर म्हणून हो, होम लोन वगैरे हवंय का? हे आमचा मोबाईलचा डेटा, इनफॅक्ट त्याच्याही पुढे आणखीन जाऊन मला एका बँकेनं फोन केला होता की तुम्ही, मी एका प्रोजेक्टसाठी काही कर्ज एका बँकेकडून, राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतलंय, त्या बँकेकडून कर्ज घेतलं हे दुसऱ्या बँकेला कळालं कसं काय? तुम्ही अमुक एका बँकेमध्ये कर्ज घेतलेलं आहे, त्यांच्यापेक्षा अर्धा टक्का कमी व्याजदरानं आम्ही कर्ज तुम्हाला देतो, तुम्ही सगळी फाईल आमच्याकडे ट्रान्सफर करा किंवा आम्ही तुमचं त्या बँकेचं कर्ज फेडतो, तुम्ही आमचं कर्ज फेडा. या प्रकारे आमची गोपनीय माहिती ही प्रसारित कशी काय होते? मला याचं कोडच उलगडत नाहीये. काही जण म्हणतात आता समजा एखाद्या दुकानामध्ये शॉपिंग केलं, एखाद्या मॉलमध्ये शॉपिंग केलं तर त्या मॉलचा वाढदिवसाला किंवा काहीतरी हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो तर हॉटेलच्या तिथे काहीतरी अभिप्राय लिहून देताना ते मोबाईल नंबर विचारतात, वाढदिवस विचारतात, लग्नाचा वाढदिवस विचारतात, आपण देऊन टाकतो आणि त्यांचा एखादा मेसेज पण येतो की हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी बर्थडे वगैरे वगैरे. ते ठीक आहे, कारण ही माहितीचं आदानप्रदान आम्हीच केलेलं आहे. पण ज्या लोकांना Bajaj Allianz, I C I C I ज्यांच्याशी आमचा काही संबंधच नाहीये, L I C, L I C मध्ये त्यांना शंभर वेळा सांगितलं की माझं सगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंट झालेले आहेत, आता माझ्याकडे कुठलीही स्पेस नाही, तरी वारंवार एकाच कंपनीकडून एकाच प्रकारचा फोन येतो. याचा अर्थ आमची व्यक्तिगत माहिती ही सरळ सरळ दुसऱ्या व्यक्तीला म्हणा किंवा दुसऱ्या संस्थेला आपल्याच मोबाईल एकतर ज्या कंपन्या आहेत यांच्याकडून ट्रान्सफर होतीये किंवा इतर काहीतरी सोर्स असा असणार की जिथे, कारण त्यांना इतकं डिटेल्स कसं काय कळतात की तुमचे ह्या बँकेमध्ये व्यवहार आहेत, तुम्ही ते केलं तर आमच्याकडे आम्ही इतका व्याजदर देऊ. हे जे पर्सनल डिटेल्स कळतायत त्यामुळे ज्या प्रकारे देशातली एकंदरीतच जी गुन्हेगारी किंवा समाजातली गुन्हेगारी वाढताना आम्ही बघतोय, ह्या सायबर क्राईमची खूप जास्त भीती वाटायला लागलेली आहे. कधी आपलं अकाउंट रिकामं होईल आणि याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे साधा मोबाईल हरवला याची कंप्लेंट द्यायला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. त्या पोलिसाने सांगितलं की फक्त एक अर्ज द्या आणि त्या जो सस्पेक्ट होता ना, ज्याची खात्री होती की त्यानं मोबाईल चोरलेला आहे, त्याचं नाव सुद्धा आम्ही पोलिसांना सांगितलं. ही घटना आता जुनी आहे, पण पोलिसांनी त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही. जर अशा प्रकारे मोबाईल चोरीला गेला तर त्या मोबाईलचा डेटा दुसऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये लागतोय. याच्या बाबतीमध्ये काही गंभीर स्वरूपाचे कायदे होणं आवश्यक आहे आणि सायबर सिक्युरिटी बँकेमध्येच असे काही अलर्ट लावले पाहिजेत. हे जे कोणी बाहेरून फोन करून किंवा आमचा पैसा दुसरीकडे ट्रान्सफर करून हे जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरत असतील तर ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या पुढचं पाऊल की ठराविक एका रकमेसाठी बँकेशी आमचे नंबर जोडलेले आहेत, बँकेतून उलटा फोन आम्हाला येऊ द्यात मग की तुम्ही अशी अशी रक्कम अमुक याला ट्रान्सफर केलेली आहे का, काहीतरी व्यवस्था डेव्हलप केली पाहिजे ना. रोज नुसत्या फक्त तुम्ही असं करू नका, लोकांनी असं करू नये, कारण सगळी लोक काही सायबर क्राईम प्रूफ किंवा डिजिटली करेक्ट असू शकतील, माझी मलाच खात्री नाहीये. अचानक तुम्हाला कोणीही ओटीपी मागेल वगैरे वगैरे. आता त्या ओटीपीच्या बाबतीमध्ये बरीचशी लोक सावध झालेली आहेत. सायबर गुन्हेगार सुद्धा तेवढेच हुशार आहेत. ते आता अलीकडे ओटीपीचे नंबर फोन कॉल्स येत नाही. आता त्याच्या पुढच्या त्या एपीके लिंक्स वगैरे काय काय पाठवायला सुरुवात केलेली आहे. अहो हे रोजच्या रोज म्हणजे एका बाजूनं आपण सरकार म्हणून सांगताय की तुम्ही डिजिटल करन्सी चा वापर करा, की तुम्ही डिजिटल व्यवहार करा सगळे, आणि चांगली गोष्ट आहे ना. ज्याला माझ्यासारख्या माणसाला जर कुठला काळा पैसा जनरेटही करायचा नाही आणि पैसाच नाहीये मुळात, तर अशा माणसाला काळा पैसा व्हाईट आणि व्हाईटचा ब्लॅक आणि हे असले काही उद्योगच करायचे नाहीयेत. सगळे व्यवहार आम्हाला पेशंट सुद्धा जे देतात ते क्यू आर कोडवरूनच पैसे देतात.
ते आमचे पैसे जर सुरक्षित राहत नसतील तर याच्या बाबतीमध्ये कठोर कारवाई आणि रॅपिड ॲक्शन फोर्स ज्याला म्हणता येईल, फार क्विक कारवाई याच्यावर होणं अपेक्षित आहे. आणि बराचसा समाज या डिजिटल फ्रॉडसाठी आणि सायबर फ्रॉडमुळे धास्तावलेला आहे. याची खबरदारी आपण घ्यावी आणि त्या दृष्टीनं आपण पावलं उचलावीत आणि आपण काय पावलं उचलताय ही समाज माध्यमांवर लवकरात लवकर जाहीर करावीत, एवढीच आपल्याला या प्रसंगी नम्र विनंती करतो. धन्यवाद.